हे बघा, मराठा आरक्षणासंदर्भामध्ये हे सरकार अतिशय संवेदनशीलपणे सकारात्मक सकारात्मक आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितले की कसल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाच्या समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मी देणार म्हणून असं सांगितले आणि राज्याचे दोन्ही कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना साथ देण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि म्हणून अख्खं मंत्रिमंडळ त्या कामाला त्या ठिकाणी लागलेलं आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच महाराष्ट्रातील जनतेला उद्देशून त्यांनी आव्हान केले की कसल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणार आहोत. थोडंसं वेळ लागतोय पण आम्ही आम्ही त्या ठिकाणी आरक्षण देणार आहोत. पण त्यांनी हे सुद्धा सांगितलं की इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ.
जरांगे पाटील म्हणतात की आता मंत्री.